अरे ये मागे ना, अजून ये मागे ना, अजून सगळे ये, अजून मागे सगळे येतील, सगळे येतील ना.
Thank you.
Thank you. Thank you very much, sir.
Thank you.
And we have to take the flight, so we
change करत होतो पण फ्लाईट अवेलेबल पण नाही.
सर, एक साल में
आपका पूरा सपोर्ट चाहिए झंडे साहब. Nice meeting. I know, I know. सोडू दे, आपण चालू करा. Thank you.
Thank you.
Sir, आमचं institute nineteen forty nine under the Act of Parliament झालेलं तुम्हाला माहिती आहे. So we are under Act of Parliament, you are parliamentarian, so this is your institute आणि I am very sure the way you execute your work so.
सहकार्यामुळे आज आम्हाला आमचे एक
आटोपलं आणि इकडे जाऊन
भूमिपूजन इथे पार पडलं. त्या निमित्ताने सगळ्यांचं, सगळ्या सदस्यांचं, सगळ्या मेंबर्सचं इथे खूप खूप अभिनंदन आणि खूप शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांना. मला आठवतं की हा ही जागा मिळ की आज the Institute of Chartered Accountants of India याच्या अंतर्गत इथे एक प्रशस्त इमारत संस्था उभी राहायला जाते. आज त्याचं भूमिपूजन इथे पार पडलं. त्या निमित्ताने सगळ्यांचं, सगळ्या सदस्यांचं, सगळ्या मेंबर्सचं इथे खूप खूप अभिनंदन आणि खूप शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांना. मला आठवतं की हा ही जागा मिळण्यासाठी खूप कष्ट जे आहे ते आपण सगळ्यांनी घेतले, पण फायनली जी आहे ही जागा आपल्याला मिळाली. त्याच्यामध्ये भरपूर सगळे खाली बसलेली मंडळी जी आहेत, मंदार जे असतील, रवी पाटील जे असतील, राजेश जे असतील, हे सगळे आमचे नगरसेवक आहेत, या सगळ्यांनी आणि आपण सगळ्यांनी मेहनत जी आहे त्याच्यामध्ये घेतली आणि महानगरपालिकेच्या माध्यमाने आपल्याला इथे सतरा गुंठे जागा इथे मिळाली. मला वाटतं आपल्या सगळ्यांसाठी आणि कल्याणसाठी ही खूप अभिमानाची आणि चांगली गोष्ट आहे की आपल्याला आता इन्स्टिट्यूट जे आहे ती इथेच उभी राहील. आपल्याला आता मुंबईच्या दिशेने जावं लागणार नाही. जे काही चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत ते देखील इकडेच त्यांचं ट्रेनिंग या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते आपल्याला इथल्या इथेच याच इन्स्टिट्यूटमध्ये करता येईल. आणि मला वाटतं थोडा वेळ लागला ही जागा मिळण्यासाठी. काय हो, खूप फॉलो हे ते अमुक तमुक. हा, तुमच्याकडे जशी प्रोसिजर असते तशी आमच्या महानगरपालिकेमध्ये असते, शासनाकडे असते, ती प्रोसिजर असते. हा, आणि अशा या परिस्थितीमध्ये संजयजी पण मी माझ्याकडे यायचे की कधी मिळणार जागा, पण त्याच्यामध्ये आता फायनली आपल्याला जागा मिळाली. आता परमिशन्स असतील, बाकी सगळ्या गोष्टी असतील, तर मी तुम्हाला अश्युअर करतो की ह्या सगळ्या परमिशन्स वगैरे जे आहेत ते लवकरात लवकर आपण घ्या. महानगरपालिका आपल्याला पूर्णपणे सहकार्य करेल त्याच्यामध्ये. आणि आपण आता इन्स्टिट्यूट जे आहे ते आपण लवकरात लवकर उभी करा. मला वाटतं पहिल्या फेजमध्ये वीस हजार स्क्वेअर फीट आपण बांधणार आहोत. पुढे देखील त्याचं पोटेन्शियल जे आहे ते आहे. एक चांगलं एक चांगली संस्था या कल्याणमध्ये, या जिल्ह्यामध्ये उभी राहते, ती आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट असणार आहे. कारण की मला वाटतं या पूर्ण बदलापूर, अंबरनाथ, कर्जतपर्यंत जे आहेत हे चार्टर्ड अकाउंटंट सगळे या कल्याण ब्रांचमध्ये येत असतात. भिवंडी आहे. तर आता आपल्याला आपलं हक्काचं स्थान जे आहे ते हे मिळणार आहे. तर आपल्या सगळ्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो की आपण ही संस्था इथे सुरू करताय. आमचे विजय शेट्टी देखील आहेत, ते देखील मधून मधून फॉलोअप करत असतात या सगळ्या गोष्टींसाठी. त्यांचं अजून ठाण्याचं झालं नाही, पण कल्याणचं झालं, मला सांगत होते गाडीमध्ये. तर चांगली संस्था लवकरात लवकर उभी करा. त्यामध्ये काय आपल्याला मदत लागेल महानगरपालिका आणि शासनाकडून, तर नक्कीच आम्ही सगळे लोक तुमच्या बरोबर आहोत. लवकरात लवकर ही संस्था उभी राहिल्यानंतर जास्तीत जास्त चार्टर्ड अकाउंटंट्स ट्रेनिंग जे आहे हे इथे घेतील. आणि आत्ता तर तुमचं काम जे आहे ते वाढलेलं आहे गेल्या काही वर्षामध्ये, आणि अजून जे आहे अजून मला वाटतं इन्कम टॅक्स ऍक्टमध्ये बदल जो आहे तो येणार आहे भविष्यामध्ये. त्याच्यामध्ये देखील आपल्याला काम जे आहे चार्टर्ड अकाउंटंट्स आणि लॉयर हे आजकाल गरजेच्या, त्याच्याशिवाय काही होत नसतं. आणि आपलं काम जे आहे ते मला वाटतं जी एस टी झालं, त्यानंतर रेरा झालं, हे तुम्हाला म्हणजे नो स्कोप आहे, म्हणजे फुल स्कोप आहे, no limit, no limit, full scope. Continuously त्यांना काम जे आहे ते, आणि आता अजून ऍक्ट्समध्ये जे आहे, मला वाटतं इन्कम टॅक्स ऍक्टमध्ये बदल होणार आहे, तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला भविष्यामध्ये अजून काम हे वाढणार आहे. रेग्युलराईज करण्याचं काम, रेग्युलराईज कंप्लायन्स करून रेग्युलराईज करण्याचं काम हे आपल्या सगळ्यांचं मोठं काम आहे. तर मला वाटतं मी सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो की ही इन्स्टिट्यूट लवकरात लवकर उभी करा. पुढच्या मला वाटतं दोन वर्षांमध्ये का एका वर्षामध्ये एका अजून राहिलं नाही, ऍक्सेस वगैरे तुम्हाला काय बनवून देऊ आम्ही. तर हे सगळी, कारण की ही संस्था काय प्रायव्हेट नाही, ही आपल्या सगळ्यांची आहे. Social काम जे आहे ते आपण इथे करताय, तर नक्कीच आपल्या सगळ्यांच्या मदतीला जे आहे बरोबरीने आम्ही देखील तुमचं तुम्हाला जे काय लागेल त्या सगळ्या गोष्टी करत राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांचा मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
खासदार साहेब, काय सांगाल, आज I C A I या महत्त्वाच्या इन्स्टिट्यूटचं भूमिपूजन कल्याणमध्ये होत आहे. किती महत्त्वाची संस्था आणि काय सांगाल?
Institute of Chartered Accountants of India भवन हे कल्याणमध्ये होत आहे. पहिल्यांदाच इतकी मोठी संस्था ही कल्याणमध्ये उभी राहणार आहे. मला वाटतं या कल्याणमध्ये पाच हजारपेक्षा, कल्याण, अंबरनाथ, उल्हासनगर या सगळ्या भागामध्ये पाच हजारपेक्षा जास्त चार्टर्ड अकाउंटंट्स प्रॅक्टिस करतात आणि पंधरा हजार विद्यार्थी त्याचं प्रशिक्षण शिक्षण जे आहे चार्टर्ड अकाउंटंट्स होण्यासाठी घेत आहेत. यांना एकतर ठाणे नाही तर व्ही के सी इथे गाठा म्हणजे जावं लागत होतं ट्रेनिंगसाठी, शिकण्यासाठी. पण भविष्यामध्ये पुढच्या दोन वर्षामध्ये मला वाटतं ही इन्स्टिट्यूट उभी राहिल्यानंतर ह्या सगळ्या भागाला केटर करण्याचं काम हे I C A I भवन या कल्याणमध्येच करेल. कोणालाही जे आहे ते मुंबईचा प्रवास करावा लागणार नाही. हे इन्स्टिट्यूट मोठं नावारूपाला येईल येणाऱ्या काळामध्ये आणि त्याच्यासाठी पूर्ण त्यांच्या काउन्सिलनी, सगळ्या मेंबर्सनी कठीण परिश्रम जे आहे ते गेले अनेक वर्ष करत होते. त्यांची मागणी होती की बाबा या कल्याणमध्ये एक भवन उभं राहायला पाहिजे, इन्स्टिट्यूट उभं राहायला पाहिजे आणि महानगरपालिकेच्या सहकार्याने आज हे इन्स्टिट्यूट इथे उभं राहते. त्याचं भूमिपूजन आज पार पडलं. त्यानिमित्ताने मी सगळ्यांचं इथे अभिनंदन व्यक्त करतो. सगळ्या त्यांच्या मंगेश किनारेजींच्या नेतृत्वाखाली सगळे लोक काम करत आहेत आणि सगळ्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की लवकरात लवकर ही इन्स्टिट्यूट उभी राहा राहील, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जे चार्टर्ड अकाउंटंट्स बनणार आहेत त्यांना ट्रेनिंग देखील याच इन्स्टिट्यूटमधून मिळेल.